हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते मराठी चस्कावर. ठरलं तर मग आणि
लग्नानंतर होईलच प्रेम या दोन मालिकेंचा आज महासंगम आहे. त्यांचं संगीत इथे होणार आहे आणि मी अर्जुन सुभेदार म्हणजे तुमचा आवडता अमित भानुशाली आणि माझा परम मित्र
चैतन्य. हॅलो.
चैतन्य गडकरी, म्हणजेच चैतन्य असं पूर्ण नाव सांगायचं. हरकत नाही, कधी कधी होतं असं. Marathi Chaska या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आणि मी आहे तुमचा लाडका अभिनेता, अँकर नाही.
नाही, माझा जॉब जाईल. थांब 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 थांब.
पहिल्यापासून
राहू दे, ते चालेल मला. पण ठीक आहे, तू नको येऊस फक्त. पण काय आहे, आज एवढा उत्साहात आहे अर्जुन, कारण अमितचा आज बर्थडे आहे आणि बर्थडेच्या दिवशी बिचाराचं शूट लागलंय.
येस.
हसतोय पण ते काय छान वाटतंय की काय आता
विचारायचं का बरं? चांगलीच गोष्ट आहे.
शूट लागलंय रे.
पण मला खरंच स्वतःला खरंच खूप आवडतं आणि माझं नेहमी म्हणणं असतं की मी जो शो करत असेल, कुठला शो चालू असेल माझं, मी त्यांना आवर्जून सांगतो की मला पुढे मागे सुट्टी द्या चालेल, पण बर्थडेच्या दिवशी मला मात्र कॅमेऱ्याच्या समोर राहायचंय. कारण मी नेहमी म्हणत आलो, कॅमेरा ही माझी पहिली गर्लफ्रेंड आहे, माझं पहिलं प्रेम आहे आणि बर्थडेच्या दिवशी कॅमेऱ्याला भेटायलाच हवं, नाही का? हा?
त्याच्यासाठी जन्म घेतलाय बेसिकली, हे सांगायचं असतं.
हो, मग कॉपी केलंस का तू कुठून तरी? ऐकलंस का माझं वाक्य? हा? मनातलं ऐकलंस?
जाऊ दे.
मनातलं नाही.
पण ठीक आहे, छान दिसतंय आणि मस्तपैकी. अरे वा, म्हणजे दुसरे नवरदेव रेडी आहे तिकडे.
म्हणजे
मी आताच सांगितलं लोकांना, परत या व्हिडिओमध्ये आवाहन देतो की चैतन्य लग्न करणार आहे आणि त्याच्या लग्नासाठी, जसं जुईच्या लग्नासाठी मी स्वयंवर
येस,
हा, ते सॉन्ग वगैरे.
रचणार होतो, तसंच चैतन्याच्या लग्नासाठी मी स्वयंवर रचणार आहे. सो तुमचे ऍप्लिकेशन्स जे असतील ते पटकन मला पाठवा.
जॉब वेकन्सी आहे खूप आपल्याकडे. सो <laughs>
हो, आणि बरेच काय म्हणतात डिपार्टमेंट तुम्हाला हँडल करावे लागतील.
सो इंटरव्ह्यू साठी लगेच अप्लाय करा. आम्ही आमच्या HR टीमला सांगून योग्य कॅन्डिडेटची लवकरच निवड करू.
एखादं विवाह संकेतस्थळ सुरुवात करू शकतोयस तू, छान छान.
माझं जवळपास असं झालंय की या शो नंतर मी हेच करणार आहे, वधू वर
म्हणजे केलंय त्यांनी ऑलरेडी.
लग्न इथे, लग्न इथे लग्न
केंद्र.
वधूवर सूचक मंडळ.
जुळतात. हो,
हा. <laughs> ते आम्ही इथे स्वर्गातल्या गाठी जुळवून देतो. <laughs>
आणि माझ्याकडे जे येतील सगळे high class, top class,
म्हणजे काय अर्थात
म्हणजे काय?
cream crowd, cream crowd.
मग माझं नाही करणार. <laughs> माझं नाही करणार.
Tu cherry on the top आहेस.
ओ
हो, म्हणजे पहिले कॅन्डिडेट त्याने जुई म्हणजे आहेच एक. जुईसाठी तर प्रचंड आता डीएम भरले भरले भरले.
भरभरून भरभरून डीएम, भरभरून मेल चालत मला.
आता चैतन्यासाठीचे डीएम भरणार आहेत पुन्हा एकदा.
करेक्ट.
एक मस्तपैकी संकेतस्थळ म्हणजे गुजराती आहे, व्यवहार, बिझनेस कुठूनही सुटलेला नाहीये त्या माणसाकडून.
येस. लेबल लावून टाकली रे तिने.
मग खरं आहे हे.
पण खरंय, खरं. गुजराती म्हटलं की बिझनेस येतोच.
हा, म्हणजे
सो कुठूनही बिझनेस काढायचा आपण बाबा, कसंही करून.
पण आता लग्न आहे अर्जुनचं, सायली सोबत होणार आहे, नाही होणार आहे की प्रिया सोबत, काय काय होणार आहे, काय घडणार आहे?
काही झालं जगात, अर्जुन, बऱ्याच लोकांना असं वाटत असेल, मी एकाचं नाव घेत नाहीये, प्रियाचं नाव असं घेतलं आपण, चला की अर्जुन माझा, अर्जुन माझा, अर्जुन माझा, पण अर्जुन फक्त सायलीचा.
हो,
नाही, पण मी इथे फार काही रिव्हील न करता एक गोष्ट सांगतो की <laughs>
काही रिव्हील न करता बरं सांगितलं बघ आता.
तेच हवंय मला.
नाही नाही, लग्न होणार आहे ते अर्जुन आणि तन्वीच होणार आहे. अर्जुन आणि तन्वीच होणार आहे.
तन्वीच होणार जे तुम्हाला माहिती आहे.
सो आता तुम्ही बघा.
ओके.
<laughs>
चैतन्य हुशार आहे हा, पण <laughs> असा मस्त त्याने अशी टाकली. आता बघा तुम्ही, असं समज जे तुम्ही फॉलो करते तुम्हाला लगेच समजेल नेमकं काय म्हणलंय ते. पण आता छान होणार आहे. आता डान्स परफॉर्मन्स होतील ते आता सायली सोबतच होणार आहेत ना, हे कन्फर्म आहे. आणि डान्स मध्ये आता तुझ्यासोबत म्हणजे तू डान्स असा मस्तपैकी करत असशील किंवा तुझ्या स्टेप्स अशा परफेक्ट असतील, पण समोरच्या कसं करणार आहे डान्स तुझ्यासोबत?
नाही, जरा यावेळेस वेगळं असेल, कारण अर्जुन खूप खचलेला आहे, तो खूप सॅड आहे. सो एकदम अर्जुन एकदम खुश या धकाधक असं नाही नाचणार तो. तो शांत राहून जो सोबत नाचतो, ओके नाचतो मी, नाचतो मी, नाचतो. पण कुठे ना कुठे त्याला भास होतो की सायली आजूबाजूलाच आहे, सायली इथेच आहे. आणि म्हणून कदाचित मध्ये स्माईल येईल त्याच्या चेहऱ्यावर की तो खुश होईल, त्याला वाटेल की सायलीच आहे आपल्यासोबत. सो खूप गमती जमती आहेत आणि तुम्हाला बघायला खरंच खूप मज्जा येणार आहे.
येस.
चैतन्य, तुझा डान्स कसा होणार आहे आणि कोणासोबत काय सांगायला आवडेल?
नाही, कोणासोबत होणार आहे हे सांगतो, कसा होणार आहे मीच काय सांगू. <laughs> माझा डान्स होणार आहे दोन जणांसोबत आणि ती दोन जण पण तुमच्यासाठी सरप्राईज पॅकेजेस असणार आहेत. ती ऍक्च्युली ठरलं तर मग मधली लोक नाही आहेत, ती आहेत वेगळ्या सिरियल मधली, लग्नानंतर होईलच प्रेम मधली लोक. आणि तुम्ही बघा, आम्ही आमचा ट्रायो केला आणि धमाल करणार आहोत आम्ही.
वाव, म्हणजे वेगळंच काहीतरी इथे डान्स फ्लोअरवर वेगळंच शिजणार आहे, तिथे काहीतरी वेगळाच धिंगाणा बघायला मिळणार आहे. छानपैकी होणार आहे. आता लग्न बिग्न ठरलंय, आता तुला माहिती आहे. <laughs> आता चेहरा उदा काय आहे? काय आहे?
तो दुःखी असं कुठल्या अँगलनी वाटतंय? <laughs>
आता झालो मी. <laughs>
<laughs> त्याला कळलंय आता मी काय विचारणार आहे, त्याला टेन्शन आलंय. पण चैतन्य त्याला मदत करू शकतोय या गोष्टीमध्ये, तो म्हणजे उखाणा.
हो,
<laughs>
असं झालंय.
आता खुश हो? आता खुश हो?
अच्छा, मग माझा काही संबंधच नाही ना उखाण्याशी.
तर तुला लग्न करायचं ना आता, तर तुला उखाणा
तू मदत कर
<laughs>
घ्यावं लागेल. <laughs>
चैतन्य,
का माझ्यापासून सुरुवात करायची?
हो, मग तुला उखाणा घ्यायचा आधी.
नाही नाही, तू आधी तू उखाणा घे.
तो मी विचार करतो जरा, तू लेखक आहेस, तुला शब्द असे पटपट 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 सुचतात.
अरे यार, मला काहीतरी जुळवाजुळव करायला लागेल.
जुळवाजुळवी करतो मी. <laughs> तू उखाणा घे.
<laughs>
मग माझा बिझनेस घ्यायचा नाही, तो माझा बिझनेस आहे.
पार्टनर पण नकोय मला.
<laughs> सो अर्जुन आणि तन्वीच्या विवाह सोहळ्यासाठी तुम्ही सगळ्यांनी या. अर्जुन आणि तन्वीच्या विवाह सोहळ्यासाठी तुम्ही सगळ्यांनी या. एखादी चांगली मुलगी मला पण शोधून द्या. <laughs>
ही होती आमची ठरलेली ऍड. ही ऍड मी माझ्या पेजवर पोस्ट करेन आणि त्याखाली तुम्ही तुमचा बायोडाटा पाठवा. So thank you so much. <laughs> झालं का?
नाही ना.
ओके.
हा संगीतचा उखाणा हा, पण लग्नाचा वेगळा असेल.
अर्जुन आणि सायलीच्या आयुष्यात पण, अर्जुन आणि सायलीच्या आयुष्यात पण घडलं असंच काही, ज्याला म्हणतात लग्नानंतर होईलच प्रेम. अर्जुन आणि सायलीच्या आयुष्यात घडलं असंच काही, ज्याला म्हणतात लग्नानंतर होईलच प्रेम. प्रेम झालं, दोन्ही एकत्र आले, ठरवलं की आता ठरलं तर मग आपण एकत्रच यायचं. पण मध्येच आली पूर्ण आजी आणि दिलं वचन अर्जुनला, नाही दिलं वचन अर्जुनला, असं असं पाहिजे, दिलं वचन अर्जुनला की शांत डाळ भात खा आणि घरी झोप.
आम्ही एक उतारा वाचला उखाण्याच्या नावाखाली.
स्क्रिप्ट वाचली अशी छानपणे, झालं सगळं.
हो ना, चांगलं चांगलं उखाणा, चांगलं चांगलं.
उतारा होता.
उतारा नसतो रे, उतारा म्हणजे
जाऊ दे, जाऊ
उतारा.
नाही, उतारा दुसरा.
दे, नको इथे. ते लग्नानंतर करा.
आदल्या दिवशी होईलच प्रेमचा उतारा असतो.
किती मस्ती करता, किती दंगे घालता तुम्ही. पण ठीक आहे, छानपैकी शूट चालू आहे मालिकेचं. दोन मालिका यावेळेला एकत्र आल्यात आणि काहीतरी वेगळा ड्रामा नक्कीच शिजणार आहे. शेवटी जाता आता प्रेक्षकांना काय सांगायला आवडेल या संगीतच्या निमित्ताने? काही असे थोडं सस्पेन्स सांगायला आवडेल का?
संगीतच्या निमित्ताने आमचा मित्र चैतन्य दुसऱ्या शो मध्ये जाऊन संगीत, बॅटिंग बॉलिंग सगळंच करून आलाय.
बॅटिंग करणार आहे.
सो तुम्ही दोन्हीही शो पाहायला विसरू नका, कारण दोन्ही शोज मध्ये बरंच काही घडणार आहे जे तुम्हाला आवडणार आहे, जे तुम्हाला अपेक्षित आहे. लग्नानंतर होईलच प्रेम आणि ठरलं तर मग या दोन्ही मालिका सुपर डुपर हिट वळणावरती आहेत. सो पाहायला अजिबात विसरू नका, फक्त तुमच्या स्टार प्रवाहावर.
स्टार प्रवाहावर.